वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार अबू आझमी यांचं थोबाड ठेचले पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे. वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. शिस्तीचं प्रदर्शन वारकऱ्यांकडून होत असते. मात्र असे वादग्रस्त स्टेटमेंट करून मुस्लिमांकडून द्वेष केला जातो हे दाखवून दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा अबू आझमी यांचा प्रयत्न असतो. वारकरी आणि पालख्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत नाही आणि वारकरी रस्त्यांनी नाही तर काय हवेत उडून जाणार का, असा सवाल करत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांचे थोबाड ठेचले पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे.
नमाज पढायकरता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे. पुरुष मस्जिदमध्ये पडतात, महिला घरी पडतात. हिंदू धर्मियांना प्रार्थना करायकरता बौद्ध धर्मियांना, ख्रिश्चन धर्मियांना त्यांची त्यांची प्रार्थना स्थळं आहेत. वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्याच्या त्या पुरातनापासून ती परंपरा आहे. आणि वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटायला जातात, आपल्या विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याकरता जातात. ते रस्त्यांनी जाणार तर का हवेत उडून जाणार आहेत? त्यांचा मार्ग का आजचा आहे? हजारो वर्ष त्याचा मार्ग आहे. पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली, रस्ता अडवला, रिंगण सोहळा केला का, कीर्तन म्हणत बसले का, भारुड म्हणत बसले का, लोकांना त्रास दिला, असं कधी वारकरी करतात? वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी वावरतात आणि त्यांचं ठिकाण ठरलेलं असतं की या गावात गेले की मुक्काम कुठे, तिथे मंदिर, मग पुढचं मंदिर, मग पुढचं, असं करत करत ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात. आणि आजूबाजू मी म्हणतो की फक्त मुस्लिम नमाज रस्त्यावर पडले तर नमाज होते. अरे पण बाबा, ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो, त्याची मिरवणूक बेकायदा काढली जाते, शिवजयंती मिरवणूक बेकायदा काढली जाते, तर पोलीस गुन्हे दाखल करतात ना. भारताचा कायदा कोणाला सोडत नाही. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा, हे जे स्टेटमेंट अबू आझमी करतो याचा थोबाड ठेसायला पाहिजे. आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे. हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो. यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही, यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही, काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही. हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकायचं काम करतो. आज भारतामध्ये शांतता आहे, राज्यामध्ये शांतता आहे, लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात. हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपाशी राहून देवाची आराधना करतो, विठ्ठल आराधना करतो. आणि अशा वेळेला हे हरामखोराचं स्टेटमेंट करायचं, याचा अर्थ हिंदू धर्माच्या भावना दुखवायच्या आहेत आणि मला ठेचलं पाहिजे.